नमस्कार, Gunheshodh News Network या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत. प्रेक्षकांच्या आग्रहास्तव मागणीनुसार कायदेविषयक माहितीची शृंखला आपल्यासमोर घेऊन येत आहोत. शासकीय सेवेत असलेले पोलीस कर्मचारी पोलीस ठाण्यात कर्तव्यावर असताना निष्काळजीपणा, बेजबाबदारपणा व गैरवर्तनाच्या अनुषंगाने मुंबई पोलीस शिक्षा व अपिले नियम एकोणीसशे छप्पन मधील नियम तीन एक अ एक ब च्या तरतुदीनुसार व महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एकावन्न मधील नियम पंचवीस नुसार प्रदान करण्यात आलेल्या अधिकाराचा वापर विभागीय चौकशीच्या कार्यवाहीच्या अधीन राहून शासकीय सेवेतून निलंबित करण्यात आले पाहिजे. मुंबई पोलीस शिक्षा व अपिले नियम एकोणीसशे छप्पन मधील नियम तीन एक अ च्या तरतुदीनुसार निलंबित करण्यात आल्यास महाराष्ट्र नागरी सेवा पदग्रहण अवधी सेवेतर सेवा, निलंबन, बडतर्फ व सेवेतून काढून टाकणे याच्या काळातील प्रधानी नियम एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या नियम अडुसष्ट प्रमाणे निर्वाह भत्ता व त्यावरील इतर भत्ते देय राहतील. निलंबन कालावधीमध्ये कोणतीही खाजगी नोकरी स्वीकारू नये किंवा कोणत्याही व्यापारात अथवा धंद्यात स्वतःला गुंतवू नये. तसेच महाराष्ट्र नागरी सेवा पदग्रहण अवधी सेवेतर सेवा, निलंबन, बडतर्फी व सेवेतून काढून टाकणे याच्या काळातील प्रधानी नियम एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या नियम एकोणसत्तर पोट नियम चार प्रमाणे आवश्यक प्रमाणपत्र दिल्याखेरीज निर्वाह भत्ता देण्यात येत नाही.
Snow Music Studio.
निलंबन कालावधीमध्ये खाजगी नोकरी स्वीकारली अथवा कोणत्याही व्यापार अथवा धंदा केला तर महाराष्ट्र नागरी सेवा वर्तणूक नियम एकोणीसशे एकाहत्तर मधील नियम सोळाचा भंग केल्यास शिस्तभंगाची कारवाई करण्यात पात्र ठरतील. पुन्हा भेटूया लवकरच. तुर्तास पूर्णविराम. जय हिंद.